सिद्धेश्वर यात्रेनिमित्त गड्डा मैदान सध्या बहरलेलं दिसतंय. मनोरंजनाच्या साधनांसह विविध स्टॉल्स देखील या ठिकाणी उभारलेले दिसत आहेत.
सिद्धेश्वर यात्रा म्हटलं की सोलापूरकरांचं आकर्षण गड्डा जत्रा ही ओघानच येते. आबालवृद्धांना या गड्ड्याविषयीचं अप्रूप असतं. आता हा गड्डा पूर्णपणे बहरलाय. उंचच उंच पाळणे, लक्ष वेधून घेणारा पन्नालाल, धडक गाडी, कोलंबस, मिनी ट्रेन असे साऱ्यांचंच आकर्षण गड्डा मैदानावर रुजू झालंय. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, सौंदर्य प्रसाधनं, गृहोपयोगी वस्तू, उपहारगृह, रसवंतीगृह, मिठाईची दुकानं गड्डा मैदानावर नागरिकांच्या, भाविकांच्या सेवेत रुजू झाली आहेत. गड्ड्यावर जाणं, तिथं फिरणं, खरेदी करणं यातील मजा ही काही औरच. याला कुठल्या वयाचं बंधन येत नाही, कारण सर्वच वयोगटाला हा गड्डा आनंद भरभरून देत असतो. त्यामुळं जसा सोलापूरकरांना या गड्ड्याविषयी जिव्हाळा, तितकीच उत्सुकता विक्रेत्यांना, स्टॉल धारकांना देखील असते. परराज्यातून कलाकार मंडळी, पाळणाधारक काही ना काही नाविन्य घेऊन गड्डा जत्रेत दाखल होत असतात आणि हेच नाविन्य सोलापूरकरांचं आकर्षण ठरत असतं. येत्या दिवसात गड्ड्यावरची तोबा गर्दी हा विषय शहरवासियांच्या दृष्टीनं चर्चेचा ठरणार हे मात्र नक्की.